नमस्कार शेतकरी मित्र, आज आपण कळमकर साहेबांच्या डाळींब प्लॉटवरती आलो आहोत. या ठिकाणी केरन टेक्नॉलॉजी दिली होती. तर सगळ्यात प्रथम तुम्हाला मातीत काय बदल वाटला सर?
माती भुसभुशीत झाली, मुळ्यांची संख्या वाढली आणि पांढरी मुळी आणि अ, याची हा गांडूळ निर्मिती पण भरपूर प्रमाणात गांडूळ तयार झाले.
आणि गा पांढऱ्या मुळ्या, गांडूळ निर्मिती कशी वाटली? बरं, आता झाडं हे पहिले ट्रेसमध्ये होती.
हो, झाडं पाणी कमी पडल्यामुळे ट्रेसमध्ये होते, ते सुद्धा
हां, म्हणजे संपूर्ण मे महिन्यात पूर्ण झाडं ट्रेसमध्ये होते सुरुवातीला मे महिन्याच्या.
ट्रेसमध्ये होते. हम्म. मग ते औषधं सोडल्यापासून ट्रेस गेला आणि झाडाला सुद्धा पानांना कॅनोपी आणि क्वालिटी पण सुधारणा झाली.
हां, त्याच्यामुळं झाडाचे जे फळामध्ये काय वाटलं?
फळाला चमक अ, वाढली.
हां, म्हणजे चमक वाढली, साईज
हा, साईजमध्ये सुद्धा बदल झाला भरपूर.
साईजमध्ये सुद्धा बदल झाला. ही पाहताय चमक, साईज.
हम्म. सगळ्याच प्रकारे
तर झाडाची जी काही चमक आहे किंवा ही फळांची जी चमक आहे, तर याची साईज वाढली, कॅनॉपी चांगली आहे, गांडूळ निर्मिती झाली, जमीन भुसभुशीत झाली, मुळ्या पण वाढल्या. तर तुम्ही याबद्दल पूर्ण समाधानी आहे?
तो समाधानी नाही.
तुमच्या इतर सहकाऱ्यांना, शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू शकता?
अ, केरन टेक्नॉलॉजी सर्वोत्तम टेक्नॉलॉजी, याचा वापर हा याचा वापर सगळ्यांनीच केला पाहिजे, एक ऑर्गॅनिक म्हणून.
म्हणजे तुम्ही अगदी हृदयाच्या अंतःकरणातून तुम्ही समाधानी आहात, केला पाहिजे. नक्कीच तुमच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये तुम्ही खूप ॲडिशनल हे टेक्नॉलॉजी यूज करून या ठिकाणी एक सुंदररित्या बाग तयार केलेली आहे.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता. आता साईज कितीपर्यंत गेली बरं हायेस्ट?
हायेस्ट चारशेपर्यंत आहे साईज, पाणी कमी पडून चारशेपर्यंत आहे.
चारशेपर्यंत साईज, म्हणजे पाणी कमी पडून सुद्धा या ठिकाणी चारशे ग्रॅमपर्यंत साईज गेलेली आहे. पाहता या ठिकाणी बघा, चारशे ग्रॅमपर्यंत साईज या ठिकाणी गेलेली आहे. आज तारीख किती आहे?
सहा सहा.
सहा सहा दोन हजार चोवीस. म्हणजे हा प्लॉट जर बघितला तर पूर्ण हा उन्हाळ्यामधला प्लॉट आहे. आज थोडासा पाऊस झालेला आहे, तर पाहू शकताय. तर दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.